Bharatiya Janata पक्षाकडून राज्यस्तरावर सदस्यता नोंदणी अभियान राबविण्यात येत असून ठाणे विभागीय क्षेत्रामध्ये अधिकाधिक सदस्यता नोंदणी होण्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम आखण्याच्या सूचना भाजपच्या सदस्य नोंदणी अभियानाचे ठाणे शहर जिल्हा प्रभारी आणि माजी आमदार नरेंद्र पवार यांनी केल्या. राज्य पातळीवरील या सदस्य नोंदणी मोहिमेअंतर्गत भारतीय जनता पक्षाच्या ठाणे जिल्हा विभागीय कार्यालयात सदस्यता नोंदणी कार्यशाळा संपन्न झाली. त्यामध्ये उपस्थित भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधताना पवार यांनी विविध सूचना केल्या. केंद्र सरकारकडून सुरू असलेली गतिमान विकास कामे आणि दूरगामी परिणामकारक ध्येय धोरणाची अंमलबजावणी केली जात आहे. या गोष्टींनी प्रेरित होऊन देशभरात अनेक जण भारतीय जनता पक्ष सदस्य होण्यासाठी स्वतःहून पुढे येत आहे. या पार्श्वभूमीवर आपण समाजातील शेवटच्या घटकापर्यंत हे सदस्य नोंदणी अभियान घेऊन जाण्याची गरजही माजी आमदार नरेंद्र पवार यावेळी व्यक्त केली. तर येत्या काळात प्रस्तावित असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता त्यासाठी प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आतापासून तयारीला लागले पाहिजे आणि त्यासाठी हे सदस्य अभियान अंतर्गत अत्यंत महत्त्वाचे असून परिणामकारक अंमलबजावणीसाठी त्यांची नियोजनबद्ध आखणी करण्याच्या सूचनाही पवार यांनी उपस्थित भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्या. यावेळी ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, नौपाडा मंडल अध्यक्ष विकास घांगेकर, भटके विमुक्त प्रदेश उपाध्यक्ष बाळा केंद्रे, माजी नगरसेवक सुनीलजी हंडोरे, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष सुरेश पाटील, प्रभाग क्रमांक बाराचे अध्यक्ष विलास हरपाळ, प्रभाग क्रमांक एकवीसचे अध्यक्ष रोहित गोसावी, प्रभाग क्रमांक बावीसचे अध्यक्ष प्रदीप सोळंकी यांच्यासह शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery T V news.